2006मध्ये रंजिनी आणि तिची दोन जुळ्या मुलांची हत्या करण्यात आली होती. पोलीस तपासही झाला, आरोपींची नावं कळाली, पण आरोपी सापडले नाही. केस बंद केली गेली. रंजिनी आणि तिच्या जुळ्या मुलांची हत्या लोक विसरूनही गेले. पण 2023ला AI टेक्नॉलॉजीचा वापर करून या केसचा तपास सुरू झाला. जानेवारी 2025ला AI टेक्नॉलॉजीने तब्बल 19 वर्षांनी या केसचा छडा लावून आरोपींना जेरबंद केलं. केरळमधील तिहेरी हत्याकांड नेमकं काय होतं? रंजनी आणि तिच्या जुळ्या मुलांची हत्या कशी झाली? AI टेक्नॉलॉजीच्या मदतीनं तपास कसा लावला गेला? तर हे संपूर्ण AI टेक्नॉलॉजीचं प्रकरण पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Omkar Adiwarekar आणि तुम्ही पाहत आहात Omkar Kanoon Katta. केरळच्या कोलम तालुक्यातील अलयम गावात रंजिनी आणि तिची आई संतम्मा राहत होती. तिच्या शेजारी दिविल कुमार राहत होता. लहानपणापासून रंजिनी आणि दिविल एकमेकांना ओळखायचे. दिविल हा भारतीय सैन्य दलात होता. त्याची पोस्टिंग पंजाबच्या पाठनकोट आर्मी कॅम्पमध्ये झाली होती. सुट्टीत जेव्हा तो घरी यायचा तेव्हा रंजिनीसोबत खूप गप्पा मारायचा. त्यांची चांगली मैत्री झाली होती आणि मैत्रीचे रूपांतर कधी प्रेमात झालं हे त्यांना कळालंच नाही. त्यातच 2005ला रंजिनी लग्ना अगोदरच दिविलपासून गरोदर राहिली. तिने ही बातमी दिविलला सांगितली. तिला वाटलं दिविल हे ऐकून खूप खुश होईल, पण हे कळताच दिविलचा सूर बदलला. तो तिच्यावर रागवला, तिला अबॉर्शन करण्यासाठी सांगू लागला. रंजिनीने तिच्या मुलांना दिविलचे नाव देण्यास सांगितले, पण त्याने साफ नकार दिला आणि तो पाटणकोट आर्मी कॅम्पमध्ये निघून गेला. अबॉर्शनसाठी तिने नकार दिला होता. मुलाला जन्म द्यायचा असं तिने ठरवलं. लग्ना अगोदर गरोदर राहिल्यामुळे शेजारी तिची निंदा करायला लागले, पण तिच्या आईने तिची साथ सोडली नाही. आपल्या मुलीच्या पाठीमागे संतम्मा उभी राहिली. तिनं राज्य महिला आयोगाकडे दिविलची तक्रार केली. DNA तपासासाठी दिविलला आर्मी कॅम्पमधून बोलावलं, पण तो आला नाही. त्याने काहीच प्रतिसाद दिला नाही. ह्या दरम्यान रंजिनी रुटीन चेकअपसाठी रवींद्रपुरमच्या हॉस्पिटलमध्ये जाऊ लागली. तेव्हा तिची ओळख अनिल कुमारशी झाली. अनिलने सांगितलं की तो कोलममधील अलयम गावाचा आहे. आपल्याच गावाचा असल्यामुळे दोघींनी त्याच्यावर विश्वास ठेवला. तो नेहमी त्यांची मदत करायचा. सतत रंजिनीच्या घरी जायचा. त्याचं घरी जाणं येणं सुरूच राहिलं. 24 जानेवारी 2006ला रंजिनीने दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. शेजाऱ्या पाजाऱ्यांचा त्रास वाढू लागला तेव्हा अनिलने त्यांना दुसरी ठिकाणी जवळच्या आचळ गावातच त्यांना रंजनीला दुसरं घरही घेऊन दिलं.
रंजिनी आपल्या दोन जुळ्या मुली आणि आईबरोबर आनंदात राहू लागली. पण ती सारखी दिविलची आठवण काढायची. तिला वाटायचं दिविल एक दिवस येईल आणि आपल्या बाळांना कुशीत घेईल. तीही सर्व अनिलला सांगायची. तो तिला धीर द्यायचा. शेवटी 10 फेब्रुवारी 2006चा काळा दिवस उगवला. अनिल नेहमीप्रमाणे रंजिनीच्या घरी आला. त्याने तिच्या आईला म्हणजे संथम्माला मुलीची बर्थ सर्टिफिकेट घेऊन येण्यासाठी पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये पाठवलं आणि तो निघून गेला. संथम्मा पंचायत ऑफिसमध्ये गेली. घरी रंजिनी आणि तिचं नुकतंच जन्मलेला जुळ्या मुली घरी होत्या. घरी रंजिनीशिवाय कोणीच नव्हतं. याचा फायदा घेत अनिल आणि त्याच्या साथीदारानं घरात येऊन रंजिनी आणि तिच्या बाळांचा गळा चिरून हत्या केली आणि ते दोघे पसार झाले. संतम्मा घरी आली. घर अस्तव्यस्त पडलं होतं. रंजिनी आणि तिची बाळे रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. हे सगळं पाहून संतम्मा जोरजोरानं आक्रोशानं ओरडू लागली. तिचं मन हे सर्व बघून हादरून गेलं. तिचा आवाज ऐकून शेजारी गोळा झाले. त्यांनी पोलिसांना खबर दिली. पोलीस ताबडतोब तिकडे घटनास्थळी आले. संथम्माने अनिल बाबत पोलिसांना सांगितलं. अनिलनेच तिला बाहेर जायला सांगितलं. हे ऐकून पोलिसांना अनिलवर संशय आला. घरामध्ये तपास करताना पोलिसांना राजेश नावाच्या व्यक्तीचं मोटरसायकलचे RC book सापडलं. RC बुकवरून राजेशचा शोध सुरू झाला. राजेशची मोटारसायकल ही थिरुअनंतपुरममधील एक गॅरेजमधून खरेदी केली आहे हे पोलिसांना कळालं. पोलिसांनी गॅरेजमध्ये जाऊन चौकशी सुरू केली. गॅरेजमध्ये काम करणाऱ्या एका माणसाने पोलिसांना सर्व काही सांगितलं. ती मोटरसायकल घेण्यासाठी राजेशने ATM मधून पैसे काढले होते. त्या ATMचा पत्ता सर्व काही त्या पोलिसांना सांगितलं. या माहितीवरून ATMचे त्या दिवशीचे सर्व डिटेल्स पोलिसांनी मागवले. ATM मध्ये वापरलेलं बँक अकाउंट हा पंजाब पठाणकोटचा होता. राजेश पठाणकोट कॅम्पमध्ये कामाला होता. पोलिसांनी त्याचा फोटो मागवला आणि तो संथम्माला दाखवला. संथम्माने त्याला ओळखलं आणि अनिलच होता असं सांगितलं. अनिलचं खरं नाव राजेश. राजेश आणि दिविल हे जुने मित्र. त्या दोघांनी मिळून या हत्येचा प्लॅन बनवला. पोलिसांनी या दोघांची चौकशी सुरू केली, पण ते दोघं जानेवारीपासूनच सुट्टीवर गेले होते. ते परत आर्मी कॅम्पमध्ये आलेच नाही. हे तिहेरी हत्याकांड करून ते फरार झाले होते. 4 वर्षापर्यंत केरळ पोलीस त्यांचा तपास करण्यात व्यस्त होती. पण शेवटी 2010ला ही केस हायकोर्टने CBIला देण्यात आली. 2013ला चार्जशीट बनवले आणि ही केस कोल्ड केस म्हणून बंद करण्यात आली. पण 2023ला केरळच्या टेक्निकल इंटेलिजन्स विंगने जुन्या कोल्ड केस रिओपन करायचं ठरवलं. त्यात त्यांना ह्या रंजिनी आणि तिच्या जुळ्या मुलांची हत्येची केस फाईल सापडली. दिविल आणि राजेशचे फोटोही सापडले. उत्सुकतेपोटी त्यांनी AI टेक्नॉलॉजीचा वापर करून राजेशचे आणि दिविलचे आताचे फोटो रिक्रिएट केले. त्यांचे केस आणि चेहरा पाहून रिक्रिएट करण्यात आला. पोलिसांकडे आता राजेश आणि दिविलचा आताचा फोटो होता. त्यांनी ते फोटो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकले. तेव्हा फेसबुकमधील एका लग्न समारंभाच्या फोटोज 90% मॅच झाले. फोटोमधील त्या व्यक्तींचा शोध घेण्यात आला. ती व्यक्ती पुडुचेरीतील असून त्याचे नाव प्रवीण कुमार आहे असं कळालं. ही केस सीबीआयकडे असल्यामुळे केरळ पोलिसांनी ही माहिती सीबीआयला दिली. जानेवारी 2025ला प्रवीणची चौकशी करण्यात आली. चौकशीतून तो राजेश असल्याचं समोर आलं. राजेशवरून दिविलची ही चौकशी सुरू झाली. दिविलला ताब्यात घेण्यात आलं. राजेश हा प्रवीण कुमार आहे आणि दिविल हा विष्णू हे नाव वापरून पुदुचेरीत तब्बल 19 वर्ष राहत होता. दोघेही इंटेरियर डिझाईनचे काम करायचे. दोघांनीही शिक्षिकेबरोबर लग्न केलं होतं. आता दोघांनाही अटक झाली आहे. दोघांनाही कठोर शिक्षा व्हावी म्हणून सीबीआय प्रयत्न करत आहे. इतके वर्ष होऊन सुद्धा केरळ पोलिसांच्या जिद्दीचे आणि AI टेक्नॉलॉजीचे जगभरात कौतुक होत आहे. गुन्हेगार कितीही चालाख असला, त्याने कितीही गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो गुन्हा समोर येतोच. सलाम आहे केरळ पोलिसांना आणि AI टेक्नॉलॉजीला. तर तुम्हाला हे प्रकरण पाहून कसं वाटलं? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.